आपण पाहतात नवमहाराष्ट्र. एक धक्कादायक घटना पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरून समोर येत आहे. स्वारगेट एसटी डेपोत उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला. काल पहाटे 5:30 वाजता घडलेली ही घटना उघड कशी झालेली? नेमकं तरुणी सोबत काय घडलं? एसटी डेपोत पार्क केलेल्या शिवशाही बसमध्ये नेमकं काय घडलं? हा संतापजनक प्रकार नेमका कोणी केला? आरोपी नेमका कोण आहे? त्या 26 वर्ष तरुणीने सांगितलेला घटनाक्रम नेमका काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओतून मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या स्वारगेट एसटी स्टँडमध्ये एक 26 वर्षांची मुलगी पहाटे आली. तिला फलटणला जायचं होतं, त्यासाठी ती निघाली खरी, पण तिच्यासोबत एसटी स्थानकात घडलं ते ऐकून काळजाचा थरकाप उडेल. पीडित तरुणी एसटी डेपोवर बसची वाट पाहत होती. इतक्यात तिला संशयित आरोपी असलेल्या दत्तात्रय गाडेने हेरलं. फलटणला जाणारी शिवशाही बस दुसरीकडे लागल्याची खोटी माहिती त्याने पीडित तरुणीला दिली. 26 वर्षाच्या तरुणीने प्रश्न विचारल्यानंतरही तो तिला स्वारगेट डेपोत पार्क असलेल्या एका शिवशाही बस जवळ घेऊन गेला. ताई म्हणत त्याने तिचा गोड बोलत विश्वास जिंकला. आरोपीने फलटणला जाणारी बस पलीकडे अंधारात असल्याचं तरुणीला पटवून दिले व सोलापूर स्वारगेट बस जवळ आणलं. पहाटे हा सगळा प्रकार घडला. ती शिवशाही बस ही स्वारगेट एसटी डेपोच्या प्लॅटफॉर्मपासून दूर उभी होती. ती बंद होती, तरीही तीच बस असल्याचं भासवत 2-3 वेळा पुन्हा पुन्हा तो तिला तेच सांगत राहिला. शिवशाही बसच्या जवळ आल्यावर तिने पाहिले. बसमधील लाईट बंद होत्या. तरुणीला शंका आली. तिने पुन्हा विचारले, पण फलटणला जाणारी हीच बस आहे असं म्हणत संशयित आरोपीने तरुणीला बसच्या आत जायला भाग पाडलं. आत शिरताच नराधमाने तिच्यावर अतिप्रसंग केल्याचा आरोप करण्यात आला. प्लॅटफॉर्मपासून बस दूर उभी होती. वेळ पहाटेची होती. या बसच्या आसपास कोणीही नव्हतं, त्यामुळे कुणाची मदत मागण्याची संधीही पीडितेला मिळाली नाही. पीडितेवर बलात्कार करून आरोपी नंतर त्याच्या घरी शिरूरला निघून गेला, असंही सांगण्यात येते. दरम्यान यानंतर पीडितेने पोलीस स्टेशन गाठलं आणि आपल्यासोबत घडलेला थरारक घटनाक्रम सांगितला. तेव्हा हे सगळं प्रकरण उघड झालं. पोलिसांनी तातडीने गुन्हा नोंदवून घेतला. त्यानंतर संशयित आरोपी असलेला दत्तात्रय गाडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याचे समोर आलं. शिरूर आणि शिक्रापूर पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध आधीच गुन्हे नोंद असल्याचे वृत्त समोर आले. पोलिसांनी दत्तात्रयचे घरही गाठलं, पण तिथून तो फरार झाल्याचे समोर आले. आता पोलिसांची पथक त्याच्या मागावर आहेत. आरोपीचा शोध सुरू आहे. पोलिसांनी शिरूरमधून त्याच्या भावाला ताब्यात घेतले आहे. पण तोपर्यंत या घटनेने पुणे हादरून गेले आहे. या घटनेने अनेक प्रश्न अधोरेखित केले आहेत. दोन स्थानकातल्या CCTVत बस दिसते, पण कोणाचाच लक्ष कसं आणि का गेला नाही?
पार्क केलेली शिवशाही बस लॉक का केलेली नव्हती? पुण्यात शिकण्यासाठी, नोकरीसाठी राहणाऱ्या तरुणींच्या सुरक्षेबाबत कुणीच गंभीर नाही का? पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर आहे. या आरोपीने या अगोदरही असे प्रकार केले असतील अशी शंका व्यक्त केली जात आहे.
काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट CCTV footage काढलेले आहेत तिथले. त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. याच्यावरती पूर्वी 392 सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला ह्या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या 8 टीम काम करतायत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे.
स्वारगेट बस डेपोत घडलेली सकाळची ही धक्कादायक घटना अनेक सवाल उपस्थित करणारी तर आहेच. पण ज्या पुण्यात मुलींवर दिवसाढवळ्या कोयत्याने हल्ले होतात, शिवशाहीत अतिप्रसंग केले जातात, त्या पुण्यात मुलींची सुरक्षा रामभरोसेच आहे असं तुम्हालाही वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा. आणि असे प्रसंग टाळायचे असतील तर नेमकं काय करण्याची गरज आहे हे देखील सुचवायला विसरू नका. हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.